भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती साजरी होत असताना घणसोलीमध्ये एक अनुचित प्रकार घडला. चेतना कांचन वाघमारे या युवतीने केवळ जागा द्या, जायला जागा द्या असं बोलल्यानंतर 3 ते 4 इसमांनी तिला शिवीगाळ केली. त्यानंतर बघितलं, फक्त विचारण्यासाठी गेले, तुम्ही का शिवी दिली, कासाठी तुम्ही इकडे उभे आहात, हे विचारण्यासाठी गेलेल्या युवकाला राकेश यास 3 ते 4 इसमांनी लाथाबुक्क्यांनी, काट्यांनी अमानुषपणे मारहाण केली.
पुढचा माणूस आमची मदत केली, त्यांना तुम्ही वाचवू शकत नाही, मग माझी काय तुम्ही जिम्मेदारी घेणार आहे? डायरेक्ट बोलतात काय झालं, ठीक आहे, 112 नंबरला कॉल लावा. त्या प्रसंगी तुम्ही येणार आहे? 112 लगेच येणार आहे का? मला माझ्यावर सगळं हत्या वगैरे झाल्यावर तुम्ही 112 कॉल करून येणार आहे?
महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचा नवी मुंबईत जल्लोषात साजरी होत असताना घणसोली भागात एक धक्कादायक घटना घडली आहे. घणसोली दत्तनगर येथील अष्टविनायक या इमारतीत राहणारी चेतना वाघमारे ही आपल्या घरातील व्यक्तींसोबत जयंती आटपून घरी जात असताना रस्त्यावर टिंगलटवळ्या करत उभ्या असलेल्या व्यक्तींना तिने थोडे बाजूला होण्यास सांगितले, परंतु नशेत असणाऱ्या व्यक्तींनी तिच्या अंगावर धावून जात तिला धक्का देत शिवीगाळ केली. यावेळी इमारतीमधील रहिवासी राकेश मोरे या व्यक्तीने “लडकी को क्यू छेडा, रस्ते पे क्यू खडे हो, लोगो को आने जाने के लिए तकलीफ होती है” नशेत असणाऱ्या व्यक्तींना समजवण्याचा प्रयत्न केला असताना या तीन नशेडींनी राकेशवरच जोरदार हल्ला चढवत लाठ्या काठ्यांनी व हातातील कड्याने जबर मारहाण करून जखमी केले. त्याला घणसोलीतील सद्गुरू हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु रक्तस्राव जास्त होत असल्याने तातडीने वाशीतील मनपा रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु तिकडे उपचार होत नसल्याने त्याला मुंबईतील जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले गेले. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सदर घटनेची माहिती रबाळे पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मारहाण करणाऱ्यापैकी विनोद कुमार टाक याला अटक केली, परंतु विनीत संजय सिंग व अंकित संजय सिंग हे दोघेही पळून जाण्यास यशस्वी झाले आहे. या आरोपीवर कलम 118(2), कलम 352, कलम 351, कलम 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रबाळे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर तडवी करत आहे. याबाबत आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी भूमिका वाघमारे व मोरे कुटुंबासह स्थानिक नागरिकांनी केली आहे.
माझं नाव चेतना कांचन वाघमारे. मी अष्टविनायक अपार्टमेंट इथे राहत असते. 2 महिने झाले. तर 14 एप्रिल रात्री 12:30च्या दरम्यान आम्ही सण साजरा करून घरी येत होतो. घरी येत असताना आम्ही बिल्डिंग खालीच उभे होतो. मग आमची गाडी होती, समोर एक म्हातारे बाबा होते, त्यांची गाडी होती, मग एक रिक्षा होती तिथे. तर आम्ही काहीच बोललो नाही रिक्षावाल्यांना, फक्त आम्हाला गाडीमधून उतरायचं होतं म्हणून आम्ही फक्त एक थोडा साईड द्या असा हा उपचार आम्ही केला आमच्या तोंडात. पण त्यांनी डायरेक्ट ड्रिंक केले होते ते माणसं आणि ते डायरेक्ट आमच्या अंगावर आले. ए काय रे म्हणून ह्या वेगळ्या टोन मध्ये ते बोलायला लागले. टोन मध्ये बोलत असताना मग त्यांची बहीण वगैरे सगळे आले भांडायला वगैरे. मग त्या दरम्यान आम्ही काही बोललो नाही, गप्प बसलो. आम्ही आमची वार्ता संपून आम्ही निघायच लागलेलो, पण तेवढ्यात 2-3 माणसं अचानक कुठून आली हे आम्हाला कल्पना सुद्धा नाही झाले. पण ते त्यांचा उपचार होतं की ते भाऊ होते त्यांचे. मग ते 2-3 जण अचानक आले, माझ्या अंगावर आले, डायरेक्ट मला अशा प्रकारे धक्का दिले. अशा प्रकारे धक्का देऊन माझ्याशी वार्ता केले की ए तू कोण, तू कोण, तू कोण लागते, डायरेक्ट माझ्या अंगावर हात उचलायला आले. मग तेवढ्यात आमच्या या लेडीज मध्ये कॉन्व्हर्सेशन मध्ये आमच्या थर्ड फ्लोअरला एक राकेश दादा म्हणून राहतात, ते आमच्या एवढे सगळे लेडीजला बघून ते आम्हाला म्हणाले की काय झालं, काय झालं. म्हणलं दादा असं असं प्रकार आहे, ते डायरेक्ट आमच्या अंगावर येतात. मग ते फक्त एक कॉन्व्हर्सेशन म्हणून विचारायला गेले की काय झालं, तू कशाला लेडीजच्या अंगावर येतोय, तेरी कोण लागते, तेरी कोण लागते, असं त्यांचा उपचार मध्ये त्यांनी डायरेक्ट त्यांच्यावर मारहाण केले आणि आमच्या जातीवरनं आम्हाला खूप काही शिवे दिले. मग ह्या बोलण्याचा अर्थ काय झालं, फक्त आम्ही एक साईड द्या ह्या उपचार केल्यामुळे आम्हाला इतकं सगळं हे झालं का? म्हणजे काय ह्या बोलण्याचा अर्थ काय? आणि एवढी सगळी अचानक भयानक एवढी 3-4 माणसं कुठून आले? कॉन्व्हर्सेशन मध्ये दोघच माणसं होते रिक्षामध्ये, मग इतकी माणसं येण्याचा प्रकल्प काय झालं? आमची काही दुश्मनी नाही, काय नाही कोणासोबत, आम्ही तर त्यांना ओळखत सुद्धा नाही. आम्ही फक्त एक साईड द्या हा कॉन्व्हर्सेशन केला. ते सगळं झालं. रात्री दरम्यान त्यांना एवढं मारहाण केलं, सगळं त्यांचा उपचार करायला गेलो आणि त्याच दरम्यान आम्ही कंप्लेंट करायला आलो तर काही नाही, आमच्याकडनं काहीच ऍक्शन वगैरे काही त्यांनी घेतलं नाही. ठीक आहे, काय नाही, तुम्ही सण साजरा करा तुमचा, आम्ही घेऊ तुमच्याकडनं जे काय असेल ते. मग याचा अर्थ काय, तो माणसाला, त्या माणसाला इतकं लागलंय, तुम्ही फक्त एक 5 ते 10 मिनिटं त्या माणसाला बसून ठेवले आणि त्यांनी काय पैसे बिशाची वार्ता केली असेल, त्या माणसाचे फक्त एक पैशाच्या वार्त्यामुळे तुम्ही ते जे एवढा माणूस इंजर्ड आहे त्याला न बघता तुम्ही त्या दुसऱ्या माणसाच्या साईडने बोलता. मग ह्या कुठल्या प्रकारचं नाही. मग आम्ही लेडीज लोक कुठून कोणाकडनं जायचं, कुठे जायचं हेल्प करण्यासाठी? आमच्या एवढ्या लेडीजच्या दरम्यान कोणच नव्हतं ना. आमच्याकडे एवढी आवश्यकता होती की आम्ही पप्पांना फोन करू, तेवढं पण आमच्या बुद्धीत हे नव्हतं की बाबा एवढी ते भांडणं चाललेली आणि एवढ्या दरम्यान आमच्या लेडीज लोकांना लागलं असतं तर आम्ही काय केलं असतं? कोण घेतली असेल स्टँड? पोलीस लोक तरी घेतले असतील का स्टँड की जाऊ दे लेडीज लोकांना लागले आम्ही घेऊ स्टँड. इतक्या माणसाला त्याला लागले त्याचं तुम्ही स्टँड घेत नाही, मग आमच्यासारख्या लेडीज लोकांचं काय घेणार आहे तुम्ही?
हा, ते आमच्या जातीवरनं शिवी देते. जर आम्ही त्यांना दिले असते तर कोण कुठची दिल्लीची पोरं महाराष्ट्रात येऊन दादागिरी दाखवणार, हे चालणार आहे का? नाही ना. मग कसं इतकी लोक बिल्डिंगची होती, कोण जवळ नाही आलं. फक्त आले ते 2-3 मामा होते, त्यांनी आमची हेल्प केली. हे काका आहेत, त्यांनी सगळ्यांनी येऊन आमचं विचारपूस केलं, हे सगळं झालं. मग आम्ही काय म्हणून कोणत्याकडनं या पोलीस लोकांकडनं जायचं, द्या मामा आम्हाला हेल्प म्हणून, हे असं असं झाले. एवढा माणूस तो लागलाय, त्याचं पूर्ण हे फ्रॅक्चर वगैरे झाले का तर ते आमच्यासाठी आले म्हणून.
पण मग त्याला पटकन हॉस्पिटलमध्ये नेतात.
आणि मी घेणार स्टँड त्यांच्यासाठी का तर त्यांनी माझ्यासाठी उभे राहिले, माझ्या अंगावर त्या माणसाने हात उभा म्हणून ते माझ्यासाठी आले.
त्याला इतकं
बस माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांना न्याय मिळावा. कसलेही पैशाची मदत का नसेना पण त्यांना न्याय मिळावा. त्या माणसं मला आतमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे, कसल्याही प्रकारे पाहिजे.
पाहिजे बस, आणि ते इथं राहायलाच नाही पाहिजे बस.
बस.
त्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. माझा मुलगा असा सुजलाय आणि हे सगळं त्याचं डॅमेज झालाय. डॉक्टर लोकांनी सांगितलं त्याची गॅरंटी बी नाही, पण आम्ही त्याच्यातनं बी त्यांना वाचवायचा प्रयत्न करतो. पण मला या लोकांकडनं न्याय मिळाला पाहिजे. माझं कोणी नाही, मी एक तर हँडिकॅप आहे. माझा मुलगा एवढा कोण अमीर नाही.
सदरच्या घटनेने पुन्हा एकदा स्थानिकावर परप्रांतीय लोकांची दादागिरी वाढत असल्याचे स्पष्ट होत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती साजरी होत असताना घणसोलीमध्ये एक अनुचित प्रकार घडला. चेतना कांचन वाघमारे या युवतीने केवळ जागा द्या, जायला जागा द्या असं बोलल्यानंतर 3 ते 4 इसमांनी तिला शिवीगाळ केली. त्यानंतर बघितलं, फक्त विचारण्यासाठी गेल्या, तुम्ही का शिवी दिली, कासाठी तुम्ही इकडे उभे आहात, हे विचारण्यासाठी गेलेल्या युवकाला राकेश यास 3 ते 4 इसमांनी लाथाबुक्क्यांनी काट्यांनी अमानुषपणे मारहाण केली. या अमानुष मारहाणीमध्ये राकेश आज मृत्यूशी झुंज देत आहे. जर ही मारहाण बघितली तर अत्यंत क्रूरपणे आहे. त्या मुलीला देखील न्याय मिळाला पाहिजे अशा ठिकाणी मागणी होत असताना हे जे 3 युवक आहेत ज्यांनी मारहाण केली ते दिल्लीकडचे असून या ठिकाणी पोट भरण्यासाठी आले. जर नवी मुंबईत राहणाऱ्या व्यक्तीला जे स्थानिक आहेत जर अशा ठिकाणी राहतात आणि त्यांना जर अशा प्रकारची मारहाण जर परप्रांतीय लोक येऊन त्या ठिकाणी करत असतील तर हे कितपत योग्य आहे? किंवा या ठिकाणी मराठी माणसं या ठिकाणी कमी झालेत का? किंवा मराठी माणसावर जे प्रत्येक वेळेस अन्याय होतो हा मराठी माणसाने अजून सहन करायचा का? आज बघितलं तर चेतना वाघमारे या युवतीला एक वेगळा अनुभव आला. तिच्या मदतीसाठी धावून गेलेल्या तरुणाला आज या ठिकाणी बेदरकारपणे मारहाण करण्यात आली. त्याचा फक्त एवढाच दोष होता, त्यांनी विचारलं, पण विचारल्यानंतर एवढी मारहाण कोण करतं का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मारहाण 14 एप्रिलला मारहाण झाल्यानंतर हे प्रकरण पोलिसांनी गेलं. पोलिसांनी त्या ठिकाणी केवळ एका आरोपीला अटक करून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. मग असे असताना जर एवढा अन्याय होतोय तर मराठी माणसाने गप्प का बसावं असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जर बाहेरील लोक येऊन या ठिकाणी दादागिरी करत असतील तर नेमकं मराठी माणूस झोपलाय का असा प्रश्न निर्माण होतो. या घटनेविषयी नेमकं आपल्याला काय वाटतं हे तुम्हीच सांगा.